नमस्कार मित्रमंडळी, आपण आलो आहे कृषी प्रदर्शन बघायला आणि जे कृषी प्रदर्शन भरत असते मोशीमध्ये ते भरलं आहे. मित्रांनो, अकरा डिसेंबर ते पंधरा डिसेंबरपर्यंत कृषी प्रदर्शन भरलं आहे. तर तुम्हाला नवीन जे उपकरण आलं आहे ते आपण दाखवणार आहे या व्हिडिओमध्ये आणि संपूर्ण तुम्हाला आज कृषी प्रदर्शन दाखवणार आहे. शेतीसाठी लागणारं जे नवीन साहित्य आलं आहे ते पण तुम्हाला दाखवणार आहे आणि मोठं एकदम भरत असते, भारतातील सर्वात मोठं कृषी प्रदर्शन भरत असते ते पुण्यामध्ये, ते आज तुम्हाला मी दाखवणार आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. या यूट्यूब चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा मित्रांनो. चला तर उशीर करणार नाही, तुम्हाला मी कृषी प्रदर्शन दाखवतो आपलं पुण्यामधलं सर्वात मोठं. तर मित्रांनो नक्की हा व्हिडिओ बघा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा. मी याच्या CHATARKAR NANDU या यूट्यूब चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा मित्रांनो. चला तर बघू आपण तिकीट घेतलं आहे सिंगल, तर तिकीट आहे सिंगल दोनशे रुपये. तर मित्रांनो आपण तिकीट काढलं आहे आणि आतमध्ये जाणार आहे, कशा प्रकारे ते आपण बघणार आहे कृषी प्रदर्शन. तर इथं तुम्ही तिकीट काढू शकता आणि सिंगल माणसाचं दोनशे रुपये, लहान मुलासाठी पन्नास रुपये आणि चार दिवसासाठी मित्रांनो चारशे रुपयाचं तिकीट आहे. तुम्ही अकरा ते पंधरा तारखेपर्यंत चारशे रुपये तुम्ही फिरू शकता. तर आपण दोनशे रुपयाचं तिकीट काढलं आहे सिंगल. चला मित्रांनो आतमध्ये बघू कशा प्रकारे काय आलं तर नवीन. चला तर तर बघू शकता मित्रांनो पाठीमागं आहे किर्लोस्कर इंजिन.
म्हणजे महिंद्रा ट्रॅक्टर्स आणि नॅरो टेक्नॉलॉजी आपल्यासाठी इथं आणलेली आहे.
तर किर्लोस्कर इंजिन हे सर्वात जुनं इंजिन आहे मित्रांनो.
जसं की इथे तुम्ही बघत आहात महिंद्राचे हे ओजा सिरीज, की हा तीन फुटाच्या या छोट्याशा म्हणजे या एच पी सुद्धा आहे.
ते आपण तुम्हाला इंजिन दाखवणार आहे, किती हॉर्स पॉवरचा आहे आणि कशा प्रकारे इंजिन चालते ते पण आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे. तर बघू शकता हे किर्लोस्कर इंजिन आहे, सर्वात जुनं किर्लोस्कर इंजिन आहे आणि एकदम पॉवरफुल आहे मित्रांनो.
तीस तीस एच पीचा आहे आणि याच्यासोबत इथं आपल्याला एक पॉवर ब्रेक आहे याला.
आणि आपली इथून आपली सुरुवात होत आहे व्हिडिओची किर्लोस्कर इंजिनपासून.
आणि हा तुम्ही बघू शकते पॉवरफुल फीचर सोबत इथं आपण पाहू शकता आहात.
तर छोट्यापासून तर मोठ्यापर्यंत किर्लोस्कर इंजिन तुम्हाला बघायला भेटेल आणि संपूर्ण इंजिन तुम्हाला किर्लोस्करचे एकदम मॉडेल जुने पण बघायला भेटेल.
तर याच्यासाठी आपले नॅरो टेक्नॉलॉजीमध्ये आहे ओजा सिरीज.
बघू शकता किर्लोस्करचं भात कापणी पण आहे, अशा प्रकारे छोटे मोठे इंजिन आहेत ठेवेल बघू शकता.
यामध्ये तीन आपल्याला तर तीन आहे एच पीचा, चोवीस आहे
तर हा डिटेल व्हिडिओ तुम्हाला मी संध्याकाळी संपूर्ण दाखवणार मित्रांनो.
आहे तीस एच पीचा जो तुम्ही इथे पाहत आहात.
पहिले आपल्या शॉर्ट शॉर्ट तुम्हाला व्हिडिओ दाखवतो कोणते कोणते स्टॉल आले आहेत.
जे की आपल्याला पूर्ण इंडियामध्ये ही एकमेव आपली कंपनी आहे महिंद्रा ट्रॅक्टर्स आणि अशा छोट्या साईजमध्ये आपल्याला
तर हे किर्लोस्कर इंजिन आहे, तर अशा प्रकारे बघू शकता एकदम छोटं पण किर्लोस्कर इंजिन आहे. तर के के डब्ल्यू नऊशे बावीस सी सी इंजिन आहे मित्रांनो, पेट्रोल इंजिन आहे.
ज्याला आपण शेती
तर हे स्वराज ट्रॅक्टर आहे मित्रांनो, बघू शकता स्वराज ट्रॅक्टर, परत महिंद्रा आणि महिंद्रा ट्रॅक्टर. तर हे महिंद्रा ट्रॅक्टर आहे मित्रांनो, बघू शकता.
त्याच्यासोबत आपलं जसं पिकअप आहे, जसं इथं आहे आपला बोलेरो पिकअप आहे.
तर महिंद्रा आहे पाचशे पंच्याऐंशी डी आहे.
बोलेरो पिकअप तुम्ही इथं बघत आहात आपला, जो की आपल्याला हा दोन हजार के जी इतकं याचा पेलोड आहे, असा हा आपल्याला पिकअप इथं पाहत आहात.
तर बघू शकता कशा प्रकारे इथं महिंद्रा ट्रॅक्टर आणि हे पिकअप आहे महिंद्राचा बघू शकता, बलेरो पिकअप.
त्याचबरोबर आपला दुसरा हा आपला नवीन लॉन्च झालेला, पलीकडे असा हा
आणि हे स्वराज ट्रॅक्टर आहे, स्वराज ट्रॅक्टर बघू शकता कशा प्रकारे ट्रॅक्टर आहे. तर किती हॉर्स पॉवर आहे तो तुम्हाला मी सांगणारच आहे, पूर्ण डिटेल व्हिडिओ देणार आहे.
आपला हा
तोपर्यंत आपले शॉर्ट व्हिडिओ बनवणार आहे संपूर्ण. आणि फोर बाय फोर आहे मित्रांनो, बघू शकता हे स्वराज ट्रॅक्टर.
आहे पाहत आहात. तर त्यासोबतच आपल्या इथे महिंद्राचे
हे रोटर बघू शकता मित्रांनो, इथून हे कोरियन पण आले आहेत आपल्या इथं बघण्यासाठी, बघू शकता. ते सर्च करत आहे की काय आहे ट्रॅक्टरमध्ये. तर स्वराज एकदम छोटे ट्रॅक्टर पण आहे एकदम, आणि बघू शकता ते किती छोटे ट्रॅक्टर आहे, सर्वात छोटे ट्रॅक्टर आहे. तर इथं ठेवला आहे मित्रांनो सोनालिका ट्रॅक्टर. तर हे संपूर्ण ट्रॅक्टर दाखवत आहे तुम्हाला मी कशा प्रकारे ट्रॅक्टर आहे. आणि छोटे छोटे ट्रॅक्टर पण आहे सोनालिका बघू शकता.
बहुत बढ़िया हो गया, thank you.
आणि इथे कॅप्टन ट्रॅक्टर पण इथं असतं मित्रांनो, कॅप्टन ट्रॅक्टरचा अजून स्टॉल दिसला नाही.
आपने हमारे लिए पाँच मिनट अपने के समय निकाला।
आणि सो सोनालिका बघू शकता, सर्वात छोटे एकदम सोनालिका ट्रॅक्टर आहे.
और सर जैसे यहाँ पे बहुत सारे काम चल रहे हैं, वहाँ पे कुछ बांधकाम चल रहा है, यहाँ पे भी कुछ बांधकाम चल रहा है। तो धन्यवाद हमारे साथ जुड़ने के लिए।
तर बघू शकता हे शक्तिमान पॅडी मास्टर मित्रांनो हार्वेस्टर आहे आणि हे हार्वेस्टर संपूर्ण भारतामध्ये विकले जाते. बघू शकता किती मोठं हे हार्वेस्टर संपूर्ण याच्यापासून तुम्ही ऊस गहू संपूर्ण काढू शकता हे हार्वेस्टरपासून. आणि सर्वात मोठं हार्वेस्टर आहे शक्तिमान जे संपूर्ण प्रोडक्ट आहेत मित्रांनो मार्केटिंगमध्ये बघू शकता तुम्ही. तर हे परचेस करू शकता आणि घेऊ शकता तुम्ही. तर बघू शकता किसान अशा प्रकारे एकदम बोर्ड सजावट काढलाय मित्रांनो फोटोशूटसाठी. आणि हे ट्रॅक्टर आहे बघू शकता परत. तर बघू शकता हे नवीन मार्केटमध्ये ट्रॅक्टर आला आहे कॉपर एन डी सी पाच हजार सी सी इंजिनवाला नवीन ट्रॅक्टर आलाय मार्केटमध्ये बघू शकता तुम्ही. तर बघितलं नसेल तर तर नवीन लेटेस्ट मॉडेल आला आहे मित्रांनो आपल्या मार्केटमध्ये. तर अशा प्रकारे ट्रॅक्टर मित्रांनो तुम्हाला मी संपूर्ण दाखवले. ट्रॅक्टर आता दुसऱ्या सेक्शनमध्ये जाऊ आणि तुम्हाला त्याच्यामध्ये काय आहे ते पण तुम्हाला दाखवणार आहे. तर आपण जाणार आहे पाणी व्यवस्थापन, वॉटर मॅनेजमेंट, म्हणजे पाण्याचे पाणी कसं वाचवतात ते आपण बघणार आहे. म्हणजे पाण्याचं जे मॅनेजमेंट असते ते कशा प्रकारे केलं जाते ते या सेक्शनमध्ये तुम्हाला बघायला भेटेल मित्रांनो. आता आपण चालू आहे वॉटर मॅनेजमेंट, पाणी व्यवस्थापन. तर बघू शकता पाणी व्यवस्थापन कशा प्रकारे करतात ते आपण बघणार आहे. म्हणजे पाणी बचाव कसं करायचं, पाणी वाचवतं कसं, तशा प्रकारे मोटरी बनवल्या आहेत. आणि किर्लोस्कर कंपनी सर्वात मोठी, के एस बी कंपनी सर्वात मोठी मित्रांनो आहे. आणि हे पाणी बचाव असते म्हणजे पाणी वाचवू शकता तुम्ही, कमी पाण्यात तुम्ही शेती करू शकता. अशा प्रकारे तुम्ही बघू शकता कशा प्रकारे वॉटर पंप आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे वॉटर पंप आहेत मित्रांनो. आता नवीन लेटेस्ट वॉटर पंप आले आहे बघू शकता तुम्ही. तर लेटेस्टच आता मशीन आले आहे संपूर्ण किर्लोस्कर कंपनीच्या आणि फिलोरेस कंपनीच्या वॉटर पंप असतात आणि पंप असतात. बघू शकता की के एस बी पंप आहे आणि हे बघू शकता वॉटर पंप कशा प्रकारे. तर हे संपूर्ण वॉटर पंप आहेत. आता पाण्याच्या बोरवेलमध्ये सोडू शकता हे मोटर आणि डायरेक्ट बोरवेल चालू करू शकता. तर हे के एस बी कंपनीचं मित्रांनो आहे, बघू शकता हे. तर आता किर्लोस्करचं बघू शकता, परत किर्लोस्करचे संपूर्ण तुम्ही बघितलंच असेल किती प्रोडक्ट आहेत किर्लोस्करचे, संपूर्ण मोटर आहेत मित्रांनो किर्लोस्करच्या. तर बघू शकता तुम्ही किर्लोस्करच्या सगळ्या मोटर कशा प्रकारे ठेवल्या आहेत. तर ह्या मोटरी तुम्ही खरेदी करू शकता आणि एकदम पाण्याची बचत करू शकता तुम्ही. लक्ष्मी जलमार्गेन समृद्धी बघू शकता, हे लक्ष्मी कंपनीचं आहे वॉटर पंप. वेगवेगळ्या कंपनीचे असे वॉटर पंप आले विकायला आणि तुम्ही खरेदी करू शकता आणि थोडं डिस्काउंट पण मिळते मित्रांनो. इथं छोटं तुम्हाला घरगुती मोटर पण आहे मित्रांनो, बघू शकता. घरगुती मोटर पण तुम्ही यूज करू शकता आणि नेऊ शकता. छोटे छोटे मशीन तुम्ही मोटर वापरू शकता घरातमध्ये. तर बघू शकता हे पण दुसरं आता कोणती कंपनी आहे, जैन कंपनीचे मित्रांनो आहे. जैन कंपनीचे फिनोलिक स्पाईक पण आहेत आणि हे बघू शकता फिल्टर पाण्याच्या मशीनी पण आहेत मित्रांनो, बघू शकता तुम्ही कशा प्रकारे आहेत. तर हे जैन कंपनीचे प्रोडक्ट आहे मित्रांनो.
तर बघू शकता ही पाण्यातली मोटर आहे, कशा प्रकारे मोटर यूज होते आणि किती किती पाणी फास्ट येते मित्रांनो. कमी व्होल्टेजमध्ये एकदम तुम्हाला बिल पण जास्त येणार नाही. तर हे संपूर्ण मित्रांनो मोटरीचं सेक्शन आहे. संपूर्ण पाणी वाचवा, याच्यापासून तुम्हाला फायदा पण भेटतो आणि उत्पन्न पण भेटतो. बघू शकता कशा मोटरीत मित्रांनो, संपूर्ण संपूर्ण तुम्हाला पाण्याच्या मोटरीत मित्रांनो. जगू हो साथ तो टेन्शन की क्या बात. तर हे बघू शकता पेरणी यंत्र आहे, छोटं शेतामधलं पेरणी यंत्र आहे आणि पेरणी यंत्रामधून तुम्ही असं पेरू शकता. तर बघू शकता का कास्ट्रा पाईप मित्रांनो, हे नवीनच कंपनी आपल्याला बघू शकता कास्ट्रा पाईप. तर अशा प्रकारे मित्रांनो पाईपची क्वालिटी दाखवले, पाईप कशा प्रकारमधून पाणी फेकतो आणि ते संपूर्ण तुम्हाला पाईप बघायला भेटेल आणि संपूर्ण मोटर कसं. तर डॉल्फिन कंपनीच्या पण मोटर आहेत, पाईप आहेत मित्रांनो, बघू शकता तुम्ही. आणि म्हणजे भरपूर या सेक्शनमध्ये संपूर्ण मोटरीच मोटरीच मित्रांनो, अलग अलग कंपन्यांच्या मोटरी ठेवले आहेत, जनरेटर ठेवले, डिझेल इंजिन, पेट्रोल इंजिन सगळं तुम्हाला एकाच ठिकाणी भेटेल. आणि संपूर्ण तुम्हाला मोटरीचं सेक्शन दिसेल संपूर्ण टोटल, हे मोटरीच दिसेल संपूर्ण. तर बघू शकता संपूर्ण मोटरीच, हे फाल्कन कंपनीची मोटर आहे, बघू शकता तुम्ही पाण्यामधली. तर अशा प्रकारे मित्रांनो तुम्हाला संपूर्ण मोटर बघायला भेटत आपल्या युट्यूब चॅनलमध्ये. आणि तर बघू शकता सहा पॉईंट पाच एच पी, अठ्ठावीस S P S T G C, one point पाच H P, three G T S. अशा म्हणजे काय ते हॉर्स पॉवर असेल काय त्याच्यामधलं मित्रांनो, एवढं मोटरमधलं आपल्याला एवढं काही माहिती नाही त्यामध्ये, त्याच्यामुळे आपण काही जास्त माहिती नाही, तरी पण तुम्हाला सांगतो. हे बघू शकता डेलक्स टँकी, पाण्याची घरावर टँकी एकदम मजबूत तुम्ही लावू शकता आणि मोठी पण टँकी दोन हजार लिटरची. आणि संपूर्ण म्हणजे तुम्हाला हे बघा ऑटोमॅटिक स्विच येते, शेतीसाठी जे स्विच लागतात ते ऑटोमॅटिक तुमच्या मोबाईलवर मोटरकडे चालू होतात. ते इथं स्विच दाखवले आहे संपूर्ण, बघू शकता संपूर्ण स्विच आहे, ऑटो स्विच. तर अशा प्रकारे ऑटो स्विच लावू शकता आणि तुमची मोटर घर बसून बंद करू शकता तुम्ही ऑटो स्विच. हे विश्वसनीय सिंचनासाठी स्मार्ट पर्याय, म्हणजे स्मार्ट केलं मित्रांनो. तर बघू शकता संपूर्ण मोट संपूर्ण मोटर भेटेल तुम्हाला या सेक्शनमध्ये, दुसरं काहीच नाही, शेतीसाठी संपूर्ण मोटर. तर आपल्याला आज संपूर्ण दिवस जाणार आहे बघण्याकरिता, संपूर्ण म्हणजे सहा तास लागतील आपल्याला फिरायला हे कृषी प्रदर्शन बघण्यासाठी, कारण भारतातील सर्वात मोठं कृषी प्रदर्शन भरत असते मित्रांनो. तर बघू शकता एक कॅप्टन कंपनीचे मित्रांनो पाईप आहेत, म्हणजे आपल्याला जे पाईप जोडासाठी कपलिंग लागत असतात, तर अशा प्रकारे कपलिंग ऑलरेडी रेडीमेड तुम्हाला भेटतात कॅप्टन कंपनीच्या. तुम्ही डायरेक्ट पाईपाला जोडू शकता आणि पाईप जोडू शकता मित्रांनो. जिथं बेन तुम्हाला जॉईन द्यायचं असली तर जॉईन देऊ शकता. तर बघू शकता हे भूमी कंपनीचं मोटर आहे. परत इथं छोटे छोटे कपलिंग आहेत मित्रांनो, छोटे छोटे पाईपासाठी जोडणारे, आपल्या ठिबक सिंचनसाठी जेवढे कपलिंग लागत असतात ते संपूर्ण इथं असे ठेवले आहेत जोड देण्यासाठी पाईपाला. तर अशा प्रकारे तुम्ही खरेदी करू शकता आणि तुमच्या सिंचन पाईपासाठी एकदम मजबूत आहे मित्रांनो. म्हणजे जिकडे तुम्हाला पाईप वापरता तिकडे पाईप वापरू शकता तुम्ही. हे बघू शकता स्कायलाईटचे ऑटो स्विच आहेत मित्रांनो, वेगवेगळ्या प्रकारचे ऑटो स्विच आहेत. तुम्ही डायरेक्ट ऑटो स्विच लावू शकता तुमच्या शेतीमध्ये किंवा घरामध्ये पण लावू शकता. सेफ्टीसाठी मित्रांनो ऑटो स्विच एकदम चांगल्या प्रकारे असते मित्रांनो. हे पण बघू शकता कपलिंग आहेत मित्रांनो पाईप जोडण्यासाठी. तर अलग अलग फ्यूज पण इथे बघू शकता, फ्यूज पण ठेवले आहेत. तर बघू शकता पाणी फिल्टर करण्याची मशीन आहे मित्रांनो. पाणी फिल्टर होते एकदम स्वच्छ, घाण असलेलं पाणी एकदम स्वच्छ पाणी होते. बघू शकता तुम्ही कशा प्रकारे फिल्टर मशीन येते. पारस कंपनीचं बघू शकता मित्रांनो पाईप, पारस कंपनी सर्वात मोठी भारतातील आणि संपूर्ण पाईप तुम्हाला पारस कंपनीचे ओरिजिनल भेटेल मित्रांनो. बघू शकता छोटे छोटे पाईप आहेत मित्रांनो, घरात वापरण्यासाठी पाईप आहेत छोटे छोटे, ते पाईप तुम्ही यूज करू शकता आणि नेऊ शकता. अलग प्रकारचे पाईप आहेत, मग शेतीसाठी घरासाठी उपयोगाचे आहेत मित्रांनो पाईप, म्हणजे तुमच्या घरात वापरण्यासाठी पाईप चांगले आहेत मित्रांनो आणि मजबूत आहेत. आणि परत बघू शकता इथं कॉक आहेत मित्रांनो, छोटे छोटे कॉक पण तुम्ही असे लावू शकता तुमच्या पाईपलाईनमध्ये आणि मोठमोठे जोडू शकता डायरेक्ट तुम्ही त्याच्या प्रकारे. तर आपण चालू आहे प्लॅस्टिक आणि संरक्षित शेती. तर प्लॅस्टिकचे जे साहित्य लागत आहे शेतीसाठी ते आपण त्यात बघणार आहे या शॉपमध्ये जाऊन. आता प्लॅस्टिकच्या शॉपमध्ये एंट्री करणार आहे आणि बघणार आहे प्लॅस्टिक काय काय यूज करू शकतो आपण शेतीसाठी आणि त्याच्यापासून काय फायदा मिळतो ते आपल्याला बघणार आहे या शॉपमध्ये जाऊन. आणि संपूर्ण प्लॅस्टिक तुम्हाला बघायला भेटेल वेगवेगळ्या प्रकारचं. तर आपण आलो आहे प्लॅस्टिक संरक्षितमध्ये. तर याच्यामध्ये काय काय आहे ते नवीन ते आपण बघणार आहे. प्लॅस्टिक म्हणल्यावर काही पाईप यूज करू शकता तुम्ही आणि शेतीसाठी जे साहित्य असेल ते बनवणार तुम्ही बघू शकता. हे छोटासा टँक आहे, याच्यामध्ये तुम्ही फिश टँक बी करू श पाहू शकता आणि परत यूज करू शकता तुम्ही. तर हे गहू मित्रांनो, गहू जर गव्हाला जे किडे लागत असतात ते सुरक्षित राहतात त्या पिशवीत. तर ही पिशवी बघू शकता, ही म्हणजे याच्यामध्ये किडे गिडे लागत नाही मित्रांनो भरून ठेवल्याच्या नंतर, कारण याच्यामध्ये काहीतरी लिक्विड असते त्याच्यामुळे हे किडे लागत नाही आणि एकदम सुरक्षित राहते. बियाणे बी ठेवू शकता याच्यामध्ये तुम्ही. तर अशा प्रकारे ही पिशवी खरेदी करू शकता आणि तुमचं धान्य याच्यामध्ये ठेवू शकता मित्रांनो. तर बघू शकता मित्रांनो, हे तुम्हाला जागा म्हणजे खांद्याचं काम नाही, डायरेक्ट वरतीच तुम्ही असं टँक बनवू शकता आणि परत यूज करू शकता तुम्ही फिश टँकसाठी. परत काही अजून दुसरं काही यूज करू शकता, रोपं गिपं लावण्यासाठी तुम्ही टँक असं बनवू शकता. जागा खांद्याचं काम नाही, डायरेक्ट रेडीमेड तुम्हाला असा टँक बनवून भेटेल. तर हे ताडपत्री मित्रांनो, तुम्हाला शेतीसाठी जी ताडपत्री लागत असते ती संपूर्ण ताडपत्री एकाच ठिकाणी तुम्हाला एकदम बघायला भेटेल. हिप्पो कंपनीची ही ताडपत्री आहे आणि भारतातील सर्वात मोठं मित्रांनो ही हिप्पो कंपनीची ताडपत्री बघू शकता तुम्ही.
तर अशा प्रकारे मित्रांनो ताडपत्री तुम्ही शेततळे पण बनवू शकता. या ताडपत्रीपासून अजिबात खराब होणार नाही आणि शेततळ्यासाठी एकदम चांगले मित्रांनो, बघू शकता ताडपत्री. तर बघू शकता अशा प्रकारे शेततळे बनवले आहे छोटे छोटे. हे गाडी कवर आहे मित्रांनो आपल्या टू व्हीलरसाठी स्पेशल, छोटी छोटी टू व्हीलर तुम्ही ॲडजस्ट करू शकता कवरमध्ये आणि एकदम चांगले एकदम मित्रांनो. रेनकोट पण आहे यांचं, बघू शकता रेनकोट पण आहे आणि गाडी कवर पण आहे. अजून बरेचसे तुम्हाला जेवढे प्रोडक्ट दाखवले तेवढे प्रोडक्ट आहे मित्रांनो, बघू शकता. आणि एकदम मजबूती मजबूती सोबत आहे मित्रांनो. आणि समोर पण ठेवलेलं आहे, बघू शकता अशा कवर रेनकोट ठेवलेला आहे. आणि परत तुम्हाला जेवढं पिशव्या लागतात त्या गाडी झाकायच्या संपूर्ण बघू शकता. गाडी कवर आहे, टू व्हीलर कवर आहे, प्लस प्लॅस्टिकच्या ते ज्या कोंड्या असतात आपल्या पिशव्या ते पण तुम्ही यूज करू शकता. अशा प्रकारे मित्रांनो या संपूर्ण कंपनीचं आहे. कंपनीचं नाव आहे दी सुप्रियम इंडस्ट्रीज लिमिटेड या कंपनीचं आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. कितीला कवर आहे? तर बघू शकता मित्रांनो शंभर रुपयाला हे कवर आहे, गाडी कवर, आणि एकदम मजबूत आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. बघू शकता व्हाईट कलरमध्ये पण नेट आहे आणि ग्रीन कलरमध्ये नेट आहे आणि परत येलो आणि व्हाईट आणि ब्लॅक आणि येलो मध्ये असे नेट तुम्हाला भेटतात, बघू शकता. संपूर्ण नेट आहे मित्रांनो, वेगवेगळ्या कलरचे असे नेट पण आहेत. शेतीसाठी लागणारे जे नेट असतात ते आपण नेट आहे. तर बघू शकता मित्रांनो ही प्लॅस्टिक शीट आहे आणि हे चिपकवण्यासाठी मशीन आहे. तर अशा प्रकारे तुम्ही प्लॅस्टिक शीट चिटकू शकता आणि तुमचं एकदम पैसे वाचतील तेवढ्याचमुळे जर फाटले घेतले तर तुम्ही जागेवर मशीन डायरेक्ट चिटकू शकता. तर मशीन बघू शकता कशा प्रकारे. तर ये मशीन का प्राइस कितना है? हाँ, दो लाख. अच्छा, तर बघू शकता दोन लाखाची मशीन आहे मित्रांनो. हे जे प्लॅस्टिक शीट असते ती चिटकू शकता तुम्ही या डायरेक्ट आणि म्हणजे तुमचे पैसे तेवढेच असतील या मशीनमुळं. आणि छोटीशी मशीन आहे, कुठं पण नेऊ शकता उचलून. अशा प्रकारे मित्रांनो मशीन आहे, हे प्लॅस्टिक शीट चिटकवण्यासाठी एकदम चांगल्या प्रकारे मित्रांनो बघू शकता तुम्ही. तर आपण जाणार आहे साधने उपकरणे, जे टूल लागत असतात शेतीसाठी ते आपण टूल बघणार आहे. कोणत्या प्रकारे आपल्या शेतीसाठी उपयोगात जे टूल येतात ते आपण या शॉपमध्ये जाणार आहे आणि बघणार आहे कोणत्या प्रकारे टूल यूज करतात शेतीसाठी, ते संपूर्ण तुम्हाला मी टूल दाखवणार आहे मित्रांनो. चला तर मित्रांनो आपण टूल बघू कशा प्रकारे शेतीसाठी जे टूल लागतात छोटे छोटे, ते तुम्हाला टूल माहीत नाही ते आपण टूल आज दाखवणार आहे. तर बघू शकता प्रथमच आपल्याला ग्राइंडर लागला आहे झाडेकडे कापण्यासाठी. परत या छोट्या छोट्या मशीन मित्रांनो भरपूर मशीन तिथं आता तुम्ही बघू शकता कशा प्रकारे त्या छोट्या छोट्या मशीन आणि तुम्हाला भरपूर दाखवणार आहे आपल्या व्हिडिओमध्ये. बघू शकता हे तर अल्फान हे दरवर्षी येत असते मित्रांनो. तर तुम्हाला शेतीसाठी जे साहित्य लागत असते ते संपूर्ण हे अल्फान कंपनीमधूनच तुम्हाला भेटेल. शेतीसाठी जे संपूर्ण लागते साहित्य बघू शकता कशा प्रकारे शेतीसाठी हे साहित्य आहे. तर हा विळा पण बघू शकता, नवीन डिझाईन आले तर विळ्याची परत एक. परत हा एक विळा बघा कशा प्रकारे विळा आहे. तर आता आत मॉडिफाय झाली संपूर्ण वेळे, जे पहिले आपला लाकडी विळा येत होता आता संपूर्ण चेंजेस झाले मित्रांनो. बघू शकता माती उकरण्यासाठी पण हे संपूर्ण आहे. म्हणजे संपूर्ण तुम्हाला या अल्फान कंपनीमध्ये तुम्हाला शेतीसाठी जे साहित्य लागत असते संपूर्ण एकदम तुम्हाला भे- मिळते आणि एकदम पटकन मिळते मित्रांनो, कारण ही अल्फा कंपनी सर्वात जुनी आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. तर अशा प्रकारे मित्रांनो अल्फान कंपनीचे भरपूर खोरं पण बघू शकता, एकदम आधुनिक खोरं आहे. कशा प्रकारे खोरे पण बघा. चिटकोल आहे का हे? काय माती उकरायचं आहे का?
हा, सारखं काम करतं, गवत वगैरे काढायला.
अच्छा, गवत काढण्यासाठी.
इथे तुम्हाला रॉड पण मिळेल.
अच्छा, अल्फान कंपनीचे भरपूर मित्रांनो प्रोडक्ट येतात बरं शेतीसाठी लागणार आहे आणि सर्वात मोठी कंपनी अल्फान कंपनी. बघू शकता माती पण त्यांना असं तुम्ही उकरू शकता आणि गवत पण उकरू शकता आणि छोटे रोटर पण इथे बघू शकता तुम्ही अल्फान कंपनीचे. तर मित्रांनो आपण ड्रोन बघणार आहे, बघू शकतो ड्रोन, सर्वात मोठा ड्रोन. आता ड्रोनची सगळ्यात हवा चालू आहे जिकडे तिकडे ड्रोनची मित्रांनो, संपूर्ण ड्रोन आहे बघू शकता आणि फवारणी करू शकता मित्रांनो ड्रोन. तर किंमत कमसे कम मित्रांनो दोन ते दीड लाखापर्यंत ड्रोनची किंमत असेल संपूर्ण ड्रोनमध्ये बघू शकता. आणि याच्यामध्ये पाणी भरू शकता आणि डायरेक्ट हा इलेक्ट्रिकल ड्रोन आहे मित्रांनो. याच्यामध्ये फ्युएल कॅप तर काही दिसते ना, कारण हा इलेक्ट्रिकल ड्रोन आहे, चार्जिंग करू शकता आणि दोन तीन तास हा ड्रोन चालणार मित्रांनो तुमच्या शेतीमध्ये फवारणीसाठी. एकदम अत्याधुनिक मित्रांनो ड्रोन बघू शकता. तर आपण ड्रोन स्पेशल दाखवला आहे तुम्हाला आपल्या व्हिडिओमध्ये आणि हा ड्रोन कधी बघायला भेटला नसेल तुम्हाला तर आज आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये ड्रोन बघायला भेटत आहे मित्रांनो, बघू शकता ड्रोन. तर बघू शकता हे कडबकट्टी मशीन आहे छोटी एकदम आणि चांगली, कुठं बी यूज करू शकता, कुठं पण नेऊ शकता, उचलू शकता, दोन माणसं तुम्ही कुठं बी हँडलिंग करू शकता. आणि त्याच्यापेक्षा थोडी मोठी आहे आणि थोडी छोटी आहे. हे कडबाकुटी मशीन आहे मित्रांनो. आणि हे जनरेटर बघू शकता कशा प्रकारे जनरेटर आहे. तर सॅमसंग कंपनीचे जनरेटर आहे संपूर्ण. आणि परत ते कोरोनामध्ये जे धुवा मारत होतं ते पण मशीन आहे आपल्या इकडं, संपूर्ण जनरेटर आहेत बघू शकता कशा प्रकारे. तर तर हे एअर पोल्युशन मित्रांनो, जर मच्छर गिच्छर झाले तर त्याचे तुम्ही एअर काढू शकता यामध्ये टाकून. हा इलेक्ट्रिकल पंप आहे मित्रांनो फवारणीचा, बाराशे लिटर पाणी बसतं मित्रांनो, बघू शकता तुम्ही. हा पण पंप बघू शकता कशा प्रकारे मित्रांनो पंप, आणि याच्यामध्ये पेट्रोल टाकून तुम्ही यूज करू शकता शेतीसाठी संपूर्ण. आपल्याकडे पेट्रोल पंप इलेक्ट्रिकल पण आहे ना.
तर बघू शकता हे लाकडं कापण्यासाठी मशीन आहे मित्रांनो, याच्यामधून लाकडं कापू शकता. आणि छोटं इन्व्हर्टर आहे बघू शकता, हे छोटं छोटं इन्व्हर्टर आहे बघू शकता, किती छोटं एकदम एका हातामध्ये इन्व्हर्टर आपण उचलू शकतो आणि कुठं पण नेऊ शकतो. तर अशा प्रकारे तुम्ही इन्व्हर्टर यूज करू शकता आणि अलग अलग प्रकारचे इन्व्हर्टर आहे मित्रांनो. आणि अडीचशे परत मेगावॅट पॉवर याच्यामध्ये इन्व्हर्टरमध्ये आणि छोटे आहे मित्रांनो, संपूर्ण वा एका माणसानं उचलू शकता एवढं हलकं आहे वजनाला. आणि लाकड कापण्यासाठी त्या मशीन बघू शकता तुम्ही, हे लाकड कापण्यासाठी या संपूर्ण मशीन येतात. तर बघू शकता हा ड्रोन आहे मित्रांनो, साडेपाच लाख रुपयाचा आहे आणि दहा लिटर कॅपॅसिटी पेट्रोलची आणि इलेक्ट्रिकल हा ड्रोन आहे. आणि किती वेळ चालतो हा ड्रोन? एकदा चार्जिंग केल्यावर किती वेळ चालतो हा ड्रोन?
चार्जिंग केल्यानंतर इंड्युरन्स टायमिंग त्याचं एकोणीस मिनिटे आहे. म्हणजे कमीत कमी अडीच ते तीन एकरची फवारणी होते.
एकोणीस मिनिटं.
याची किंमत आहे साडेपाच लाख रुपये प्लस पाच पर्सेंट जी एस टी.
ओके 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 अच्छा,
पण आता आपण एक्झिबिशन मध्ये डिस्काउंट ठेवलेला आहे एक लाख रुपयाचा.
एक लाख रुपये
हा एक आपण त्याच्यावर लोन पण करून देतो.
म्हणजे चार लाखापर्यंत आपल्याला ड्रोन पडेल इथं आहे तर.
साडेचार लाख रुपये प्लस पाच पर्सेंट जी एस टी.
अच्छा, तर बघू शकता अशा प्रकारे ड्रोन आहे मित्रांनो आणि ग्राउंड या कंपनीचं हे ड्रोन आहे, बघू शकता कशा प्रकारे ड्रोन आहे. तर तर बघू शकता ही मखन बनवायची मशीन आहे मित्रांनो, ऑटोमॅटिक आहे आणि संपूर्ण एकदम लाकडापासून आहे, संपूर्ण लोखंड काही जास्त नाही यूज केलेलं. संपूर्ण हे रई पण बघू शकता, लाकडाची रई आहे.
आंब्याची डाळ, आंब्याची डाळ,
हा आंब्याची का? आंब्याच्या झाडापासून ना का बाबळीचे?
आंब्याची, आंबा आंबा.
आंब्यापासून बनवलंय. तर आंबा तर ठिसूळ असतो ना, आंब्याचं लाकूड ठिसूळ असतोय.
हा, नाही नाही नाही, हे चांगलं असतं, वैदिक आहे ना हे, त्यामुळे.
हा असं. तर बघू शकता आंब्याच्या झाडापासून रई बनवली मित्रांनो. सहसा आपल्याकडे बाबळीच्या झाडाच्या बनवतात, तिथं आंब्याच्या झाडाच्या पासून पासून बनवले. तर हे पण हे मित्रांनो बघू शकता मखन बनवण्यासाठी, तूप बनवण्यासाठी आणि दही बनवण्यासाठी या मशीन आहेत मित्रांनो. संपूर्ण दही आणि तूप या मशीनमध्ये बनवू शकता तुम्ही.
वो ऑइल का फिल्टर है, तेल वहां पर निकल रहा है.
तर बघू शकता भुईमुगाचे जे शेंगा असतात ते डायरेक्ट शेंगा काढण्यासाठी मशीन आहे मित्रांनो. डायरेक्ट शेंगदाणे बाहेर पडतात आणि फक्त भुईमुगाच्या शेंगा वरतून टाकायच्या आणि संपूर्ण शेंगदाणे असे बाहेर पडतील. छोटीशी मशीन आहे बघू शकता, तीस ते चाळीस के जी मित्रांनो असं प्रोसेस आहे. चार हजार आठशेची किंमत आहे आणि शेंगदाणे काढू शकता या मशीनमधून. डायरेक्ट भुईमुगाच्या शेंगा वरतून टाकायच्या आणि डायरेक्ट शेंगदाणे असे खाली येतील. तर एक छोटीशी मशीन आहे आणि कुठं पण यूज करू शकता, कुठं पण नेऊ शकता तुम्ही. हँडलिंग करण्यासाठी एकदम छोटी मशीन आहे मित्रांनो, चांगल्या प्रकारे मशीन काढण्यासाठी. जर तुम्ही हाताने काढत असाल तर मशीन घेऊन जाऊ शकता आणि शेंगा तुमचं जर उत्पन्न असेल जास्त तर तुम्ही शेंगा काढू शकता मशीनद्वारे. आणि एकदम लहान मुलं पण मशीन आहे चालू शकते मित्रांनो. तर बघू शकता अशा प्रकारे ही शेंगदाण्याची मशीन आहे मित्रांनो. तर हे रई मित्रांनो आपलं मक्खन बनवण्यासाठी मॅन्युअली हाताने चालवण्यासाठी.
हे मित्रांनो मशीन आहे तेल काढण्यासाठी. मुंगफल्ली, तीळ, जरमुखी, सरसो, बदाम, नारियल, अक्रोड, सोयाबीन याच्यापासून संपूर्ण जे तेल निघतात कडधान्य त्याच्यापासून हे मशीन तेल बनवते मित्रांनो. आणि घरगुती तुम्ही ही मशीन यूज करू शकता किंवा थोडाफार व्यवसाय बी करू शकता या मशीनद्वारे तुम्ही. तर या मशीनची किंमत आपण विचारून घेणार. या मशीनची किंमत काय सर? तर बघू शकता छोटी मशीन पण आहे, मोठी मशीन पण आहे. तर संपूर्ण मशीन तुम्हाला तेल काढण्यासाठी घरगुती उपयोग येते मित्रांनो. एक्केचाळीस हजार नऊशे रुपयाची मशीन आहे मित्रांनो. इथं डिस्काउंट चालू आहे, त्याच्यामुळे तुम्हाला एक्केचाळीस हजार नऊशे रुपयाला मशीन भेटणार आहे तेलाची. तर बघू शकता मित्रांनो, गहू जे आपण सोलतोय काढतोय ते डायरेक्ट गहू असा बांधतोय डायरेक्ट रेडीमेड आणि साईडला ढकलतोय. तर म्हणजे सोपं काम आहे, गहू ऑटोमॅटिक बांधून साईडला असं ढकलणार मित्रांनो. म्हणजे जे हार्वेस्टर आपण आणू शकत नाही शेतात, तर ही मशीन तुम्ही ते नेऊ शकता आणि गहू परत कापून डायरेक्ट असं साईडला पडणार मित्रांनो. तर अशा प्रकारे ही मशीन आहे मित्रांनो. आणि रोटर तर भरपूर कंपनीचे तुम्हाला रोटर बघायला भेटेल इथं. तर बी सी एस कंपनीचं आहे मित्रांनो, हे बघू शकता मशीन. तर बघू शकता मित्रांनो ड्रोन ड्रोन भरपूर आले आहेत विकायला. आणि बघू शकता स्क्रीनवर पण त्या ड्रोन दाखवत आहे कशी फवारणी करतोय. तर तर अशा प्रकारे हे ड्रोन फवारणी करतो मित्रांनो. ड्रोनची किंमत भरपूर आहे आपल्या इकडं. आणि हे छोटं फवारणी यंत्र मित्रांनो, जे तुमचे फळभाज्या फळ फळबाग असतो त्याच्यावर फवारणी करू शकता आणि छोट्या जागेमध्ये नेऊ शकता आणि तुम्हाला हे हाताने ढकलत नाही लागले फवारणी यंत्र. तर अशा प्रकारे तुम्ही फवारणी करू शकता. तुमच्या जे फळबाग असतील, चिकू, परत पेरूची बाग, सीताफळाची बाग, त्या प्रकारे तुम्ही असं मॅन्युअल करू शकता. आणि पाणी त्याच्या मित्रांनो कमसे कम दहा ते पंधरा लिटर पाणी बसते आणि संपूर्ण मॅन्युअल मित्रांनो एकदम स्प्रे बघताल तर सगळ्यात जोरात स्प्रे स्प्रे होते मित्रांनो या मशीनद्वारे. तर बघू शकता मित्रांनो इथे फवारणी यंत्र भरपूर आहेत मित्रांनो. फवारणी यंत्र तुम्ही खरेदी करू शकता आणि फवारणी यंत्र पण चांगल्या प्रकारे मित्रांनो. आणि जे टायर आहेत मित्रांनो, जे आपलं फवारणीचे जे टायर असतात ते मोठमोठे, ते त्याचे तुम्हाला इथं विकत भेटत पार्ट आणि परचेस करू शकता तुम्ही. मित्रांनो सेकंड पार्ट बनवणार आहे. आता सेकंड पार्टमध्ये तुम्हाला दाखवतोय. पहिला पार्ट तुम्ही बघितला असेल तर आता सेकंड पार्ट चालू करतोय. आणि सेकंड पार्टमध्ये तुम्हाला ट्रॅक्टर आणि संपूर्ण म्हणजे जे ट्रॅक्टर आहे हार्वेस्टर तुम्हाला बघायला भेटेल. तर मी तुम्हाला सेकंड पार्ट चालू करणार आहे आणि सेकंड पार्ट नक्की बघा. या व्हिडिओच्या समोर तुम्हाला सेकंड पार्ट टाकणार आहे आणि सेकंड पार्ट नक्की बघा मित्रांनो.